Hi, good morning friends. तर इथे आमची सकाळ झालेली आहे. तशा प्रकारे सकाळी सकाळी यशूचं उठल्याबरोबर तिचं हे काम असतं की ती गॅस ओट्यावर चढून तिला सगळ्यात आधी दूध हवं असतं. मग मी आज तिचं दूध पहिले सगळ्यात आधी तिचं दूध रेडी करायला घेतलं. तिच्यासाठी मी हे लिटिल जॉयचं प्रोटीन पावडर यूज करते, कारण तिला आधीपासूनच पावडरशिवाय म्हणजे आधी आम्ही ब्रोविवाचं न्यूट्रिशन पावडर द्यायचो तिला, त्यानंतर हे लिटिल जॉयचं स्टार्ट केलं, म्हणून तिला असं नुसतं दूध पिण्याची सवय कधी झालीच नाही. मग ते पण एक चांगलंच ऑप्शन आहे. त्यानिमित्ताने थोडंफार जे काही आपलं खाण्यापिण्यातून प्रोटीन दिलं जात नाही, अशा प्रकारे आपण थोडंफार हे चांगलं आणि नॅचरल प्रोटीन पावडर आहे, यात नॅचरल स्वीटनर यूज केलेले आहेत, त्यामुळे मग छान आहे, बेटर आहे लहान मुलांसाठी, त्यांच्या ग्रोथसाठी, म्हणून आता सध्या हे सुरू केलं आहे. त्यानंतर इकडे मला मग सकाळमध्येच आज यशूची हेअर मालिश करून घ्यायची होती. तिला छान ऑइलिंग करायचं होतं, कारण 2-3 दिवसापासून तिला बरं नव्हतं. मग त्यानंतर मग केसांकडे जास्त काही लक्ष दिलं गेलं नाही, त्यामुळे ते खूप जास्त ड्राय झालेले होते. म्हटलं चला या निमित्ताने आता तिला छान असं कोमट करून घेतलं तेल आणि तिला मालिश करायला घेतलं आणि तिला हे खेळायला देऊन दिलं की मग तिचं जास्त टाइमपास होत नाही. तरी तिने त्या तेलामध्ये हात घातलाच. तिचं असं नेहमीचं झालेलंच आहे, काही ना काही शोधायचं. मग तिला हे मी शेप्स अँड साईजचं देऊन दिलं, ते खेळायला छान ती खेळत बसली आणि मग तिचं मी असं छान असं हेअर मालिश करून दिली.
बऱ्यापैकी तिच्या केस खूप जास्त सिल्की आहेत म्हणून एवढं काही वाटत नाही, पण मग ऑइलिंग छान असतं लहान मुलांसाठी केलेलं आणि आपलंही त्यानिमित्ताने तिच्याशी 2-4 एक्स्ट्राच्या गप्पा मारल्या जातात. तिला काही येतं काय येतं ती ते सांगत आहे, हा कोणता कलर आहे मम्मा, हा कोणता कलर आहे मम्मा. तिला येत आहे तरी ती मला विचारते, म्हणजे मला येतं का ते तिला चेक करायचं होतं. असं तिचं आणि माझं सकाळचं आजचं चालू होतं रमत गमत, कारण आज काही पुढचे कामं मला जास्त काही करायचे नव्हते, कारण माझी ऑलरेडी कालच भरपूर अशी साफसफाई झालेली होती. बघूयात पुढे पुढे काय होतं. तर तिची हेअर मालिश झाली. त्यानंतर इकडे मी माझीही मला केसांना ऑइल लावून घ्यायचे होते, त्यासाठी मी 2-3 दिवसापासून केस विंचरले नव्हते. म्हटलं आधी छान असे विंचरून घेऊया केसांना, कारण केस विंचरून जर ऑइल छान जरा ऑइल छान लावले जाते आणि तुम्ही तसंच करून बघा, कारण असं आपण गुंता असल्यावर तेल लावलं ना तर ते एवढं खास लावलं जातं आणि खूप जास्त केस तुटतात. इकडे माझे केसांचे मी सगळ्या गुंता काढून घेतल्यानंतर इकडे ऑइलिंग करायला घेतलं. मी असं दोन्ही साईडला पार्टिशन करून घेते आणि छान असं ऑइलिंग एक एक साईडला आधी करून घेते. आधी पूर्ण स्काल्पला छान लावून घेतलं आणि त्यानंतर मग इकडे उरलेलं जे ऑइल आहे ते छान असं मुळांना लावून घेत आहे खालच्या केसांना. आणि खरंच केस मी आधी विचरून घेतल्यामुळे माझे आता केसांना जितकं ऑइल लावत होते ना तेव्हा एकही केस निघत नव्हता बाहेर. आणि ही खरंच छान आयडिया आहे, म्हणून मग मीही तसंच करते, आधी विंचरून घेते छान आणि मग छान असं स्वतःची मालिश स्वतःच करायची, हेच काम असतं आपल्याला, दुसरं कोणी करणारं तर नसतंच, त्यामुळे आपल्याला स्वतःला आपणच पॅम्पर करून घ्यायचं, आपलं ते आहेच बायकांचं. असं छान मस्त ऑइल, हे बघा तुम्हाला दाखवते मी, एकही केस निघाला नाही. मग इकडे माझं छान ऑइल वगैरे करून झालं आणि आज ऑइल लावलं म्हटल्यावर लगेच केस काही धुता येणार नाही, म्हणून मी केसांना राहू दिला. आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर इकडे मला मी जे इडली सांबारसाठी डोश्यांचं पीठ डोसे वगैरे करण्यासाठी पीठ डाळ तांदूळ भिजवून ठेवलेले होते. सॉरी, थोडं मध्ये मध्ये अडकते मी बोलण्यातून, त्याबद्दल मला माफ करा, समजून घ्या जरा, नवीन नवीन आहे तर. इकडे मग मी डाळ तांदूळ इकडे वाटायला घेतला मिक्सरमध्ये. आणि सकाळी सकाळी हे डोस्याचं असल्यावर आपल्याला दोन दिवसापासूनच प्रिपरेशनला लागावं लागतं आणि खूप म्हणजे खूप दिवसापासून केलेलंही नव्हतं मी, म्हणून म्हटलं चला आता करूया. यांना इडलीपेक्षा जास्त डोसे आणि सांबार आवडतं, त्यामुळे म्हटलं टाकून देऊया. मग यशूसाठी मला यशूलाही डोसे इडली आवडते, मग म्हटलं तीही पोट भरून खाईल, कारण तिला 2 दिवसापासून बरं नसल्यामुळे ती एवढं काही जेवण वगैरे करत नव्हती, म्हणून मग मी त्यासाठी खास टाकलं होतं. मला काही सांबार एवढं जास्त काही आवडत नाही, फक्त त्यांच्यासाठी करेल मी. इकडे माझं सगळं डाळ तांदूळ वाटून झालं होतं. त्यानंतर मग इकडे मी फर्मंट केलेलं पिठाला छान असं मिक्स करून त्यावर आपले जे जड भांडं असतं ते असं झाकून दिलं आणि असं खाली फर्मंट होण्यासाठी खाली आपलं गॅसचे जिथे सिलेंडर असतं ना ते ठेवलं, जेणेकरून ते छान फर्मंट होईल. तिथे छान गरमी असेल तर. पण थंडीचं बघूयात होतं काही नाही एवढं, कारण मला बराच उशीर झाला होता ते पीठ वाटण करायला, कारण यशूची ऑइलिंग वगैरे करायला. आणि नंतर मग मी माझीही ऑइलिंग केली, मग आंघोळ केली. आज उशीर होऊन गेलेला होता. इकडे सोबतच मग वाटून झाल्यानंतर मी मिक्सरलाही छान असं पुसून घेतलं. सहजच हे छोटे मोठे कामं आपण लगोलग लगोलग केले की मग आपल्याला सोपं पडतं पुढच्या कामांसाठी, आणि ती सवयच झालेली आहे. त्यानंतर मग मला हे ओट्यावरचा बारीक सारीक जो पसारा झाला होता तो पूर्णपणे मी आवरून घेतला. आणि मला असं ओट्यावर जास्त वस्तू असल्यावर काम काही जास्त सुधरत नाही. नंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यशूला 2 दिवसापासून अजिबात बरं नव्हतं, त्यामुळे मग आज तिच्यासाठी मी स्पेशल येलो कलरचं आपलं मटकीचं सूप बनवलं होतं. म्हणजे मटकी छान असं लसूणच्या फोडणीमध्ये शिजवून घेतलं होतं. तिला जिरं वगैरे काही तोंडात आलेलं आवडत नाही, म्हणून त्यासाठी मी खास त्यात फक्त जिरं धन्याची पावडर ॲड केली होती, माझी जी घरातली बनवलेली आहे. आणि इकडे छान असं सूप तयार झालं आणि मीठ हलकंसं मीठ टाकलं होतं, जेणेकरून तिला ते खारचट होणार नाही. मग इकडे तिला ते दिलं आणि तिला आवडतं ते मटकीचं प्रकार तिला असं फ्राय वगैरे करून दिलेलं, म्हणून तिने छान आवडीने आज पोट भरून खाल्लं. म्हणजे मला माझ्याही मनाला समाधान वाटलं, कारण तिने 2 दिवसापासून खरंच काहीच खाल्लेलं नव्हतं. त्यामुळे मग ती छान इकडे एन्जॉय करत होती आणि मीही ते सूप पिणार होती. म्हटलं चला या निमित्ताने आपलं ही डाएट कंटिन्यू होईल थोडीफार का असेना. मग इकडे माझा छान असा ओटा क्लीन करून झाला, दुपारी सगळं घासून वगैरे घेतलं. नंतर मग इकडे बघा पूर्ण क्लीन झालंय माझं. आणि असा ओटा वगैरे क्लीन असताना आपल्या मनाला खरंच सुख भेटतं खूप जास्त. बायका ज्या काही असतील माझे व्लॉग बघत असतील ते रिलेट करू शकतात माझ्यासोबत. नंतर इकडे यशस्वीचं खेळणं चालू होतं. म्हटलं चला आता हिला तिकडे बेडरूममध्ये झोपून देऊया. बराच वेळ झालेला होता, 2 वाजून गेलेले होते तरी. मग इकडे तिचं टाइमपास करणं चालू होतं.
नाही बाई, तिकडे चल ना.
तिला म्हटलं चल बेडरूममध्ये चल माझ्यासोबत.
प्लीज.
तिला अजून खेळायचं होतं. मग ती आज काल पूर्ण शांत होती, बरं नव्हतं म्हणून.
चल ग. चल ग, दाखव तुझी वॉच, दाखव तुझी वॉच दाखव.
आज तिचं बोलणं पाहून मला छान वाटत होतं. म्हटलं चल बेडरूममध्ये तुला झोपवते.
सगळी तोडून टाकली.
त्यानंतर तिला झोपवलं मी तिकडे बेडरूममध्ये घेऊन जाऊन. नंतर थोड्या वेळाने उठली. मग मी हे सांबारसाठी चिंच पाण्यात टाकलं आणि ते चिंच म्हटलं संध्याकाळपर्यंत जोपर्यंत सांबारची वेळ होईल तोपर्यंत तेही छान भिजून जाईल. त्यानंतर मग यशस्वी उठली होती आणि आज ती दुपारी दूध मागत होती. म्हटलं चला देऊन देऊया. मग नंतर माझी इकडे मी चहा ठेवून दिलेली होती. मला आज दुपारी कधीतरी चहा घेते मी, कारण बऱ्याच वेळा एकटी राहते तर चहा करण्याचा कंटाळा करते मी. मग म्हटलं चला आज घेऊया थोडंसं. माझं डोकं दुखत होतं म्हणून मी चहा ठेवला आणि तोपर्यंत इकडे माझं सांबारचा जो काही भाजीपाला आहे त्याच्यासाठी काय काय लागेल ते मी वॉश करून घेतलं छान. मग इकडे चहा मस्त उकळून झालेला होता आणि मला जास्त उकळलेला चहा खूप जास्त आवडतो. मग इकडे छान असं गाळून घेतला चहाला मी. तुम्हालाही कधी कधी असं एकटं राहिल्यावर वाटत असेल की आपल्यालाही कोणीतरी कधीतरी आयता चहा द्यावा, पण तसं आपल्याला काही आपल्या नशिबात नसतं. कधीतरी हे घरी असल्यावर करतातच चहा. नंतर इकडे परत मग यशस्वीकडे आली मी. म्हटलं ही काय करते बघूया, कारण मध्ये मध्ये मला तिच्याकडे खूप बघावं लागतं. आणि तिला ही माशा बियर तर खूप जास्त आवडतं. तिचं कंटिन्यू म्हणजे जेव्हा आपण TV लावली का तेच सांगते ती, माशा बियर लाव. इकडे तिचं चिकटपट्टीसोबत खेळणं चालू होतं. त्यानंतर इकडे छान अशी संध्याकाळ झाली की मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते किती छान झालंय असं. इकडे त्यानंतर माझं इकडे सांबारसाठीची तयारी सुरू होऊन गेली. म्हटलं जरा लवकरच करून घेऊया. त्यासाठी टोमॅटो, गंगाफळ, शेवगाच्या शेंगा, जे काही लागेल, कांदे, अद्रक लसूणची पेस्ट हे सगळं मी तयार करून घेतलं. त्यानंतर इकडे डाळही शिजवायला ठेवली. सांबारसाठी मी आधी भाजीपाला नंतर टाकते, कारण आपलं जे डाळ आहे तिला शिजायला खूप वेळ लागतो, म्हणून अर्धी डाळ शिजू देते. त्यानंतर मग टोमॅटो आणि आपलं गंगाफळ, शेवगाच्या शेंगा हे त्यात ॲड केलं, म्हणजे जेणेकरून ते भाजीचा जास्त गाळ होणार नाही. त्यामुळे आधी मी डाळला छान अशी अर्धी शिजू दिली कमी गॅसवर. मग नंतर त्यात हळद आणि हे भाजीपाला वगैरे टाकला आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडं हे शिजवतो तेव्हाही सांबार मसाला ॲड करायचा, म्हणजे अजून छान होतं. त्यानंतर आपल्याला बस तडका द्यायचं काम असतं, जास्त काही नसतं. फक्त कांदा आणि आपली अद्रक लसूणची पेस्ट टाकून त्यात जे काय आपल्याला वरचा आपला घरचा मसाला ॲड करायचा असतं तिखट वगैरे ते टाकायचं आणि सांबार मसाला जास्तीचा ॲड करायचा आणि हे शिजवलेलं टाकलं की मग होऊन जातं सांबार. आणि त्यात मग नंतर वरून फक्त गूळ आणि आपलं चिंचेचं पाणी टाकायचं असतं. त्यानंतर आज असं झालं की यशूसाठी आम्ही हे पावडर खूप दिवसा अगोदरच ऑर्डर केली, पण त्याला यायला उशीर होणार होता. पण तोपर्यंत तिचं वाला जे आधीच होतं ते संपून गेलेलं होतं, मग ती काही राहू शकली नसती त्याच्याशिवाय, तिने दूध पिलं नसतं. म्हणून हे पण बोलले की त्याला यायला उशीर होईल म्हणून ते पण आधीच ऑलरेडी परत मेडिकलवरनं जाऊन तेही एक घेऊन आलेले होते. आणि नंतर त्याच दिवशी हे पार्सल आम्हाला लवकर रिसीव्ह झालं. म्हटलं दोन दोन होऊन गेले आता, पण काही नाही, ते कामातच येईल, त्याचं काही वाया जाणार नाही. एक हे संपलं की ते दुसरं लगेच तयारच राहील. म्हणून मग इकडे मग आम्ही यशस्वीला दवाखान्यात जाण्यासाठी निघालो होतो, कारण अचानक तिला परत ताप येत होता. म्हटलं चला एकदा आपण घरचं औषध देण्यापेक्षा एकदा तिला दवाखान्यात डॉक्टरांना दाखवून देऊ, नेमकं व्हायरल झाला असेल तर मग ते तिला अँटीबायोटिक्स वगैरे काही देतील. आणि इकडे मग तिला हॉस्पिटलमध्ये येतात असं एन्जॉय करायला भेटलं. मग जरा वेळ तिने खेळलं तिथे, नंतर तिचं चेकअप वगैरे केलं. मग डॉक्टरांनी सांगितलं की तिला व्हायरस झाला आहे, मग त्यासाठी त्यांनी तिला अँटीबायोटिक वगैरे दिले. मग म्हणे तिला ते 3 दिवस कंटिन्यू द्या. असं होऊन जातं. आपण कधी कधी अंदाजाने फक्त घरच्या घरी आपलं औषध देतो, पण त्यानेही नाही फरक पडत. म्हणून मग कधीतरी आपल्याला पुढची स्टेप्स करावी लागते. त्यानंतर इकडे माझं सांबार छान असं रेडी झालेलं होतं, फक्त मला गरम करायचं होतं, कारण हॉस्पिटलला जाण्या अगोदरच मी ते सांबार रेडी करून गेली होती. फक्त मला कोथिंबीर लागणार होती, मग ती येता येता आम्ही बाहेरून घेऊन आलो. त्यानंतर मग आधी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला गॅस ओट्यावर जास्त पसारा असला की काम सुधरत नाही, त्यासाठी मी आधी सगळं पसारा आवरून घेतला. आणि इकडे मी डोश्याच्या तव्याला आधी पाणी शिंपडून मग छान असं आपला जो कांदा असतो तो अर्धा कापून असा पसरवून घ्यायचा, म्हणजे डोसे छान निघतात आणि क्रिस्पी होतात. तसं यांना काही क्रिस्पी डोसे आवडत नाही, यांना जाडसर असे लोणी स्पंज डोसा सारखा आवडतो. मग आधी यांच्यासाठी गरम गरम बनवून देऊया म्हटलं. त्यासाठीच मग मी इकडे आधी बॅटर जे आहे छोट्या भांड्यात काढून घेते, म्हणजे हे बॅटर कसं 2-3 दिवस राहील, त्याच्यात आधीच मीठ वगैरे मिक्स करून ठेवावं लागणार नाही, म्हणून जितकं आपल्याला आता करायचं आहे तितकं छोट्या भांड्यात काढून घ्यायचं. इकडे बघा किती छान झाला आहे यांचं डोसा, सांबार आणि चटणी. चटणीसाठी पण मी आज जुगाड केला होता, माझ्याकडे ओले खोबरं काही नव्हतं, त्यामुळे मग जे आपलं सुकं खोबरं असतं ना, मी त्यालाच बारीक असं कापून थोडा वेळ पाण्यामध्ये भिजवून टाकलं होतं आणि खरंच ते ओल्या खोबऱ्यासारखं झालं होतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
खरंच छान झाली ती चटणी पण असं पाण्यात भिजवून केल्यामुळे. म्हणजे आपल्याला अडीअडचणीच्या वेळेस जर आपल्याकडे नारळ वगैरे नसला आणि घ्यायला काही ऑप्शन नसला तर मग आपण घरी आपल्याकडे जे सुकं खोबरं असतं त्याने असं काही करू शकतो. त्यानंतर मग यांचं जेवण झालं होतं आणि ॲज it is आपल्याला बायकांना कोण देईल गरम गरम हा प्रश्न पडतो. त्यासाठी मग एक एक उतरवून खाण्यापेक्षा मी एकदमच माझ्यासाठी 3 उतरवून घेतले, म्हणजे जितकं मला लागेल तितकं बनवून घेतले. नंतर मग माझंही खाऊन झालं. नंतर मग मी माझ्या किचनच्या डीप क्लिनिंगला लागली, जी 2-3 दिवसापासून पेंडिंग होती. म्हटलं चला आज बऱ्यापैकी ऑइलिंग वगैरेमुळे सगळं डोसे वगैरेचं केल्यामुळे घाण झालेलं होतं, म्हणून म्हटलं चला आता त्याला छान असं डीप क्लिनिंग करून घेऊया. आणि रात्रीचं असं क्लीन केल्यामुळे सकाळी आपल्याला खूप फ्रेश वाटतं आपल्याला बघायला पण आणि पुढच्या कामांनाही सुरुवात करायला. म्हणून मी छान असं सगळं जे आपलं भांड्यांचं जेल असतं त्यानेच मी जाळीने सगळं घासून घेतलं, गॅस वगैरे. इकडे छान माझे रात्रीचे सगळे कामं संपले होते आणि आज बऱ्यापैकी उशीर झालेला होता. जसं की तुम्हाला सांगितलं तर मला अचानक तिला हॉस्पिटलला घेऊन जावे लागले, त्यामुळे उशीर झाला. नाहीतर माझं असं सहजासहजी 8:30पर्यंत सगळं आवरलं जातं, पण आज मला 10 वाजले होते. म्हटलं चला आता हे एक काम मला सोडता येणार नाही, नुसतं पुसून ठेवल्यामुळे मग ते कॉक्रोच वगैरे होतात. मला ते कॉक्रोचला खूप जास्त भीती वाटते मला त्यांना होऊ द्यायची. त्यामुळे म्हटलं चला थोडंसं का असेना जास्त वेळ जाईल, पण मग आपण हे एक एक्स्ट्राचं काम करून घेऊया, म्हणजे दुसऱ्या दिवशी मी निवांत राहील 2-3 दिवसासाठी. 2-3 दिवस मग एवढं काही घासायची गरज पडणार नाही. आपलं बायकांचं मन कसं असतं ना की आपल्याला जे काम म्हणजे लवकर करायचे असतात ते लवकर केले तरच आपल्याला पुढच्या कामांसाठी वेळ का मिळतो. तसंच मग माझंही झालं आज. म्हटलं चला उद्या परत सकाळी वॉश करेल आणि परत पुढचे कामं पुढे जातील, त्यासाठी मी आज छान असं माझं किचन क्लीन करून घेतलं. त्यानंतर इकडे मॉपनेही किचन छान क्लीन करून घेतलं, पुसून घेतलं. असे आजचा पूर्ण दिवस माझा मला असं फील होत होतं की पूर्ण दिवस माझा जसा किचनमध्येच गेला, कारण डोस्याचं जेवण म्हटल्यावर आपल्याला तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक आदल्या दिवसापासूनच सुरू होतं आणि ते किचनमध्येच त्याची प्रोसेस सुरू होऊन जाते. इकडे बघू शकता माझं किचन खूप जास्त क्लीन झालं होतं, म्हणून मला खूप जास्त छान वाटत होतं. नंतर इकडे एक गोष्ट बाकीच होती माझ्यासाठी, ही कोथिंबीर निवडायची, जी की संध्याकाळी आणली ती. तर आता मी ही कोथिंबीर निवडते आणि असाच माझा व्लॉग इथेच एंड करते. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.